उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना धमकी देणारा व्हिडिओ व्हायरल झालाय. हितेश भेंडे असं धमकी देणाऱ्या तरुणाचं नाव आहे. हितेश भेंडे विरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांकडून या तरुणाचा शोध सुरू आहे. पोलीस ठाण्याबाहेर शिवसैनिकांची मात्र मोठी गर्दी जमली आहे. तर हितेश भेंडे यानं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना धमकी दिली आहे.
Eknath Shinde जाके पूछ मेरे को कल वो हॉस्पिटल में क्यों मारा, नहीं तो खुलेआम बारूद उड़ा दूंगा. पुलिस तुम तुम्हारा काम करो, मेरी दुश्मनी से Eknath Shinde से. मैं रोज जाता हूँ बॉम्बे में, मंत्रालय में जाके पूछना हितेश प्रकाश धेंडे कौन है. Eknath Shinde आज तेरे घर के ऊपर फायरिंग जरूर होएगी, समझा ना.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल बोहिटे आपल्या सोबत जोडलेत. कुणाल, हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, हा तरुण नेमका कुठला आहे या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर हा जो तरुण आहे याने काही वेळापूर्वी म्हणजे सहा नंतर ही जी इंस्टाग्राम पोस्ट आहे ती व्हायरल केलेली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करत त्यांना त्यांच्या घरावरती फायरिंग करण्याचे देखील त्याने धमकी दिलेली आहे. त्याचप्रमाणे हा जो तरुण आहे हा श्रीनगरमधल्या वारलीपाडा येथे राहणारा हा तरुण आहे अशी प्राथमिक माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळालेली आहे.
हम्म
सध्या शिवसैनिकांकडून त्याच्यावरती गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस त्या तरुणाचा शोध घेतोय. आता पोलिसांनी शोध घेतल्यानंतर तरुण हातामध्ये आल्यानंतर नेमकं काय कारण समोर येत आहेत हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तो, तो त्या तरुणाने असं का कृत्य केलंय हे देखील पोलीस तपासामध्ये पुढे समोर येण्याची शक्यता आहे.
जी धन्यवाद कुणाल दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.